हा माझ्या बहिणीचा पोरगा आहे, माझी मजाक उडवतोय. हाय गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे ओटी भरायला. तर भावाच्या मुलीची ओटी भरण आहे नागाव. आपण फर्स्ट टाईम चाललो आहे नागावला. नागावला आपण निघूया. हे आहे श्रेया, मामाच्या घरी गेलेली आहे. श्रेयश निघालेला आहे. ही माझ्या नंदेची मुलगी.
Hi guys.
ही आहे श्रावणी. ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. पेट्रोल भरायसाठी आम्ही आलेलो आहे. सून भेटलेले आहे. आम्ही पोचलेलो आहे. माझी बहीण आहे. हा माझ्या बहिणीचा पोरगा आहे, माझी मजाक उडवतोय. हं? हे काहीच बोल ना. ही माझ्या भावाची मुलगी आहे, हिचीच ओटी भरण आहे. या जेवायला, वरण भात आहे मस्तपैकी.
माझ्याकडे.
हे आमच्या वहिनी आहेत, नगरसेवक. सगळे पब्लिक बसलेले आहे.
सुधारणा झाली का नाही?
बोला, मजा करा. किती मजा करताय.
बीएड आता LLB ला फॉर्म.
पप्पी दे मला पहिला.
नको देऊ, नको देऊ, मी देते मला.
Hi guys. Hi guys, कसे आहेत तुम्ही?
जेवले का? हाय गाईज, बघा, हाय करते. माझी मम्मी नातीला हळद कुंकू करत आहे. ही माझी 3 नंबर बहीण आहे. हा माझ्या काकाचा मुलगा आहे. बाबू, दीदी काय होणार आहे? तू मावशी होणार आहे? काय होणार आहे? कोण सर्वात छोटी मावशी?
पणजी.
पणजी. हाय करा. पेढा काढलेला आहे गाईस. जे होत्या घ्या लवकर लवकर.
झेंडा पकडायला नको बोलतात. आता आम्ही निघालेलो आहे घरी, भेटू.
हाजी मला हाजी मला नाईस नाही.
आम्ही घरी पोचलेलो आहे. ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय.